या सोशल मीडियाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला फेमस व्हायचं आहे, मग ते गरिबांचा सुद्धा वापर करायला मागचा पुढचा विचार करत नाहीत. व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका काय तो पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्याला असं नेहमीच सांगितलं जातं की तुम्ही गरिबांना मदत करा, परंतु आता आजचं सोशल मीडियाचं युग आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक भिकारी रस्त्याच्या कडेला बसलेला आहे, परंतु महिलेने जे कृत्य केलेलं आहे ते खरंच लाजिरवाणं कृत्य आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल की ती तर महिला मदत करत आहे. जर तुम्ही व्हिडिओ नीट पाहिला तर महिलेच्या शेजारी एक व्यक्ती उभा आहे, जो त्याच्या हातात कॅमेरा धरून उभा आहे. महिलेला दाखवून द्यायचं आहे की मी मदत केली आणि तोच व्हिडिओ तिला अपलोड करायचा आहे, त्यामुळे तिनं हे असं कृत्य केलं. विशेष म्हणजे हे सर्व त्या भिकाऱ्याने सुद्धा ओळखलेलं आहे, त्यामुळे तो पहिल्यांदा तिची मदत नाकारतो. जर तुम्हाला कोणाची मदत करायची असेल तर तुम्ही मनापासून मदत करा, असा सोशल मीडियाचा यूज कधीही करू नका, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.